नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे किसान गोपाल राजपुरिया वान प्रस्थाश्रम. हे आहे उत्तानला. आश्रमाचा हा सुंदर असा परिसर बघू शकता. राहण्यासाठी रूम्स, सुंदर असा हा परिसर आहे, हिरवागार, खूप छान असं हे प्रसन्न असं ठिकाण आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे भेट द्यायला आलेलो आहोत. हे आहे बालेश्वर शिव ध्यानालय. सगळ्या मैत्रिणी इथे दर्शन घेत आहेत. सगळेजण आता जेवण करून दुपारी आराम करत आहेत. छान असा परिसर, मस्त, इतकं प्रसन्न वाटलं इकडे येऊन. आपणही कधी येऊन भेट देऊ शकता. हाय.
हॅलो.
हॅलो. हे ठिकाण आहे कृष्णा देवी किसान गो गोपाळ रघुसिया, हो ना?
बरोबर.
मी रघ- अगं रघुसिया काय वेगळंच नाव आहे. थांब जरा. राजपुरिया, कृष्णा देवी गोपाळ राजपुरिया हे यांचं डायनिंग हॉल आहे आणि हा सुंदर असा हा परिसर आहे. सगळ्यांनी इकडे यायला एकदा हरकत नाही. हा परिसर पण दाखव सगळ्यांना, किती छान आहे बघ, मस्त आहे. आम्ही आता चहा घेत आहोत सगळ्या मैत्रिणी इकडे आणि आता आम्ही निघणार आहे. आम्ही सकाळपासून इकडे आलेलो आहोत. मस्तपैकी आम्ही जेवण केलं. जेवणसुद्धा खूप छान आहे आणि शांत आहे. मुंबईपासून खूप दूर आहे आणि आश्रम आहे. आणि हा आश्रम खूप जुना आहे, मुंबईपासून खूप लांब आहे. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष इथे आपले आजी आजोबा वास्तव्य करत आहे आणि ते खूप खुश आहेत. त्यांना खूप छान वाटतं इकडे आल्यावर. मला वाटतं सगळ्यांनी एकदा इकडे व्हिजिट द्यायला हरकत नाही, सगळ्यांनी एकदा इकडे यायला हरकत नाही. उत्तान इथे आहे भाईंदर. उत्तानला बस किंवा रिक्षाने तुम्ही येऊ शकता किंवा बोरिवलीहून गोराई, गोराईहून इथे उत्तानला पण आपण येऊ शकतो. राजपुरी आहे इथे. अनाथ आश्रम तर आहेच आणि हा सुंदर असा गोठासुद्धा आहे, बघू शकता.
यांचे बछडे हे सुद्धा इकडे आहेत.
नाही पाणी मग गरम
हं, थंड पाणी असतं, गरम पाणी दिवसभर नाही.
नाही, फक्त सकाळी.
हं.
सकाळी किती वाजता उठता?
मला पा- आम्हाला पाच वाजता उठावं लागतं, कंपल्सरी आहे.
पाचला उठा. कंपल्स
पाणी येतं ना मग सहा वाजता मग.
आणि मग पण मग तुमचं काय असं योग आसनं वगैरे असं करून घेतात तसं काय नाहीये?
नाही, आधी होतं, आता कोण नाहीये शिकवायला, नाही तर आम्ही होतो.
अच्छा, हा हा हा.
मुली यायच्या शिकवायला वगैरे.
प्रेयर वगैरे असं काही असतं?
हो, आहे ना, मंदिर आहे इथे.
असतं ना इथे?
हो, पावणे आठला, मग साडेआठला आहे.
आणि मग नंतर दिवसभर
नाश्ता,
ना, साडेआठला नाश्ता, साडेबाराला
नाश्ता,
जेवण,
जेवण,
जेवण, मग
परत रात्री संध्याकाळी चहा असतो चार वाजता.
चार वाजता चहा.
आणि दुपारी आराम असेल ना
चहा
हो, सगळा दिवस आरामच, आम्हाला काही करावं नाही लागत.
इगतपुरीला असं?
करावं लागत नाही.
झाडू पोता वगैरे काही करावं नाही
काय?
काहीच नाही. हं.
लागत, कपडे नाही धुवावून.
अच्छा, कपडे वगैरे.
हो ना, कपडे पण धुतले जातात.
हो, धुतले जातात.
छान.
किती भरायचे तुम्हाला इथे भरायचे?
साडे सॉरी सहा पर मंथ.
सहा हजार पर मंथ आहे. अच्छा, काही करायचं काही नाही.
कसं वाटतं तुम्हाला इकडे?
ओके, चांगलं वाटतंय.
बरं आहे, छान आहे वातावरण. बघा तुम्ही आता
हो,
खूप छान छान
पुन्हा या.
नाही, वातावरण अतिशय सुंदर आहे.
वाटलं.
म्हणजे आम्ही आल्या आल्या इतकं सुंदर वाटलं आम्हाला सगळं परिसर, वातावरण खूप छान आहे एकदम.
बेस्ट आहे, बेस्ट. खूप छान. चला या, खूप छान वाटलं
सगळीकडचं हिरवगार.
हो ना,
बोलून आपलं.
तुमचं म्हणजे एका रूम मध्ये एकच जण असतं?
दोघी असतात कंपल्सरी.
दोघी हो, मी त्यांची आजी म्हणतात, मी त्यांची लेक आहे. आणि या सगळ्या
परत मग इकडे आले, इकडे ठेवायला. आता मस्तपैकी राहते.
आपल्या आपल्या
जेवल्या जेवल्या का म्हटलं?
हो, जेवले मी. ताट नेऊन ठेवलं तिकडे. ते राहते. आपल्याला टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. खायचं, झोपायचं बस.
बस, आता कसले टेन्शन नाही.
काय नाही
खायचं, प्यायचं आणि मग झोपायचं एवढंच आहे.
झोपायचं. झोप येते पुढे.
आणि ह्या माझ्या खरंच मैत्रिणीसारख्या दिसतात. माझी मैत्रीण, त्यांनी मला बरोबर ओळखले.
हम्म. शुगर.
कसं वाटतंय जेवण सगळ्यांना? सांगा. छान, अच्छा है खाना. खीर भी बहुत अच्छी है.
अच्छे.
बहुत अच्छा है, टेस्टी है, टेस्टी है. खीर एकदम अच्छा बना है.
आपको पता नहीं.
आप कब से है? आप नहीं है, लेकिन कितना साल से है मालूम?
बदलत राहतात ना.
अच्छा, मैनेजर ब-
मॅनेजर भी बहुत अच्छा था ये, घर में जैसा था.
सात्विक सात्विक था.
अभी यहाँ पे कितने लोग रहते हैं?
यहाँ पे टोटल निवासी लोग हैं एक सौ पैंतीस चालीस.
और
और इनका कॉस्ट कितना रहता है इधर?
और ये आश्रम के लोग हैं वो
चार हजार, छः हजार, साढ़े आठ हजार महीने का पर बेड.
महीने का कि पूरे साल का? महीने का पर बेड, उसमें खाना पीना सब?
सब मेडिकल अपना.
ओके.
महीने का कितना? चार हजार पर बेड का ये सब
चार हजार.
चार हजार, छः हजार, साढ़े आठ हजार.
लोग म्हणजे ते ह्याच्यासाठी.
ये द्वारका सदन है साढ़े आठ हजार का.
ओके.
इससे बगल वाले हैं छः हजार.
ये लोग कितना दस दस बारह बारह साल रहले वो लोग पूरा देते हैं डोनेशन इधर दे के रहते.
हाँ हाँ हाँ.
अच्छा अच्छा, ओके. मुंबई के क्या मुंबई के बाहर के भी?
बाहर के भी हैं, गुजरात से भी हैं, राजस्थान से भी हैं.
बाहर के भी.
और ऐसा कोई आता है कि एक दो दिन रहने के लिए?
नहीं.
नहीं ना, कारण खा छान आहे असं शांत.
हम्म.
छान आहे खाणं
असं एक दोन दिवस येऊन जातात.
आपका नाम क्या है?
जेवण.
सोनू कुमार.
सोनू कुमार, ओके.
काय?
अंधार गॉगल काढ. त्या पुणे बेंगलोरच्या बोगद्यात गेलो नाही गणितात नाही.
हे म्हणजे काय ते बघ, इकडे अंधार आहे सगळा म्हणजे गॉगल काढ.
स्टार्ट केला. से हाय, से चीज.
हाय वा केली मी जरा हाय.
अय सुवर्णा, व्हिडिओ कॉल बंद. हाय, से चीज.
माझ्या आईकडे झोपाळा आहे, माझ्या भावाची.